Congress च्या स्वबळाच्या घोषणेनं महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. ठाकरे आणि Sharad Pawar हे Congress वर नाराज आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते. घटक पक्षांना विश्वासामध्ये न घेता केलेल्या घोषणेमुळे नाराजी असल्याची माहिती मिळते. Sharad Pawar ठाकरेंमध्ये फोनवरून चर्चा सुद्धा झाली आहे अशी सुद्धा माहिती मिळते. मुंबई महापालिकेमध्ये Congress नं स्वबळाचा नारा दिलेला होता आणि त्याच घोषणेवरून Sharad Pawar आणि ठाकरे नाराज असल्याची माहिती मिळते. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, Congress नं आधीच मुंबई महापालिका आपण स्वबळावर लढणार असा नारा दिला, मात्र आता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी नाराजी आहे. ठाकरे आणि Sharad Pawar दुखावले गेलेले आहेत, त्यांनी एकमेकांशी फोनवरून सुद्धा चर्चा केली आहे.
साहजिकच आहे, कारण विधानसभा निवडणुका या एकत्र लढल्या गेल्या, लोकसभा निवडणुका या महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्षांनी एकत्र लढवल्या गेल्या होत्या. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जेव्हा निवडणुका आल्या, खास करून मुंबई महापालिकेची निवडणूक ही सगळ्याच पक्षांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची निवडणूक मानली जाते आणि याच ठिकाणी मुंबईत Congress मात्र एकतर्फी निर्णय घेतोय. कोणत्याही प्रकारे महाविकास आघाडीतल्या ज्या दोन इतर घटक पक्ष आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात घेत नाही, चर्चा न करता थेटपणे स्वबळाची भाषा ही एकतर्फी घोषणा केली जाते आणि त्यामुळं या महाविकास आघाडीतले हे दोन घटक पक्ष नाराज असल्याची माहिती समोर येते. आणि त्याचबरोबर या स्वबळाच्या घोषणेनंतर Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये देखील फोनवरून चर्चा झाल्याची माहिती येते. आणि त्याचबरोबर जे Congress चे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथला यांच्याशी Uddhav Thackeray यांचं फोनवरून बोलणं झालं होतं. ज्यावेळी हे अशा प्रकारे स्वबळाची चाचपणी सुरू होती किंवा त्याच्या घोषणेच्या अगोदर, आणि त्यावेळी रमेश चेन्नीथला यांनी सांगितलं होतं की मी मुंबईत आल्यानंतर तुम्हाला भेटतो, परंतु रमेश चेन्नीथला मुंबईत आले आणि थेट मालाडमध्ये गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी स्वबळाची घोषणा केली. त्यामुळे देखील नाराजी आहे Uddhav Thackeray यांच्या मनामध्ये, कारण आपल्याला सांगितलं गेलं होतं की तुम्हाला भेटतो आणि त्यानंतर आपण त्यावर चर्चा करू, परंतु कोणतीही चर्चा न करता रमेश चेन्नीथला थेटपणे घोषणा देतात, यामुळे अशा प्रकारची नाराजी मविआमधली स्पष्ट होऊ लागलेली आहे.
अगदी कृष्णात, ज्या पद्धतीने Congress अलिप्त राहिलेली आहे, स्वबळाचा नारा देते, यामुळे साहजिकच ठाकरे आणि Sharad Pawar यांच्यामध्ये नाराजी असणारच आहे. त्यामुळे येत्या काळात पुन्हा एकदा Congress ची मनधरणी करण्याचा प्रयत्न होणार का, बैठकांचं सत्र होणार का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.